जय श्रीराम मित्रांनो, मी सुनू गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. मित्रांनो, आज दुपारी मेडिकल वाढवल्यानंतर माझे लहान चुलते ऊस घेऊन चाललेले होते. त्यांच्याकडून आणलेला ऊस मी आता सध्या या ठिकाणी बसून खात आहे आणि ऊस खाता खाता पूर्वीचे लहानपणीचे दिवस आठवत आहेत. लहानपणी मामाच्या गावाला असताना शाळेतून आल्यावरती किंवा उन्हाळ्याच्या सुट्टीत रानावनात फिरताना, बोरीच्या झाडाला दगड मारताना, भूक लागल्यावरती ऊसाच्या शेतामधून ऊस तोडून तो ऊस खाताना ते दिवस आठवले की आजही मनाला आनंद देऊन जातात. कारण आज प्रत्येकाकडे वेळ कमी आहे, कारण स्वप्न वाढलेले आहे. पूर्वीचा काळ वेगळा होता. त्या काळात माणसं माणसांना भेटायची, म्हणूनच गावाच्या वेशीवरती, मंदिराच्या पारावरती, लिंबाच्या ओट्यावरती, घराच्या दारावरती माणसं बसलेली दिसायची. शेतामधून काम करून आल्यानंतर एकमेकांशी गप्पा मारताना जो आनंद होता तो वेगळाच होता. मित्रांनो, आज माणूस आधुनिक जगामध्ये जितका जवळ आला तितका दूरही गेला. आज आपण प्रत्येकाला भेटतो पण फोनमधून. आपण म्हणाल, तो जिव्हाळा, ते प्रेम आता राहिलेलं नाही का? असं अजिबात नाही, पण आता वेळ राहिलेला नाही. प्रत्येकाला स्वप्नांसाठी वेळ द्यावा लागतो आणि धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपला आनंदाला मुकून जातो. त्यामुळं मित्रांनो, कधी जर मनामध्ये वाटलं की ऊसाचा रस घ्यायचा, त्यापेक्षा ऊस एकदा खाऊन पहा, तो आनंद काही वेगळाच आहे. मित्रांनो, मी सुनाना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपला चॅनल आपल्याच माणसांसाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. झिम. धन्यवाद.